हॅलो एव्हरीवन, चला तर हे आहे मळगंगा देवीचं मंदिर, पारनेर तालुक्यात असणारं निघोज गाव इथलं आहे हे मंदिर. हे आमच्या मामाचंच गाव आहे. तुम्ही पाहू शकता, आम्ही रात्रीचं आठ वाजले होते आम्हाला यायला. मळगंगा देवीची यात्रा होती म्हणून आम्ही सगळे आलेलो आहे यात्रेला. यात्रा दोन तीन दिवस असते, सो आम्ही रात्रीचं आलेलो आहे. पाहू शकता मस्त मंदिरे वगैरे व्यवस्थित सजवलेलं आहे, छानसं डेकोरेशनही केलेलं आहे. आता पालखी निघणार आहे आणि या काठ्या निघलेल्या आहेत, देवीची मिरवणूक निघणार आहे आता थोड्याच वेळात. तुम्ही पाहू शकता सगळी गर्दी वगैरे जमलेली आहे सगळीकडे. दुसऱ्या दिवशी पालखी वगैरे निघते असं वाटतंय, विचारते मी मामांना. मामा म्हटले की दुसऱ्या दिवशीही पण निघते. चल चला तर आपण पाहूया. हे पहा काठी निघलेली आहे, आता गर्दीही वाढायला लागलेली आहे आहे हळूहळू गर्दीही निघणार आहे, आता गर्दीही होणार आहे. आता दोन तीन काठ्या असतात, मिरवणूक व्यवस्थित निघलेली आहे. पहा तुम्ही, हळूहळू सगळे जमायला लागलेले आहे मिरवणुकीला. आणि आम्हीही तिथेच उभे होतो, आम्हीही पाहत होतो. सो पुढे आल्याच्या नंतर आम्हाला इथे पुढे हे अशी वाजंत्री दिसली आहे, खूप छान वाजवत होते. सो मी हा यांचा आवाज रेकॉर्ड केलेला नाही, नाहीतर तुम्हाला मी दाखवलं असतं, खूप छान वाजवत होते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा व्हिडिओ प-, परत एकदा दाखवणार आहे. सो आम्ही दर्शन घ्यायला चाललेलो आहे, आमची फॅमिली चाललेली आहे दर्शन घ्यायला आतमध्ये. आता थोड्याच वेळात पालखीही निघणार आहे, पालखी मंदिराच्या दिशेने चाललेली आहे. तुम्ही पाहू शकता गर्दीही झालेली आहे पालखीला, गर्दी जास्त होती दर्शन घेण्यासाठी. आता पालखी मंदिराच्या दिशेने चाललेली आहे, मंदिराच्या आतमध्ये जाणार आहे पालखी. गर्दी पहा तुम्ही, खूप जण त्या पालखीला धरून चाललेले आहेत आतमध्ये, तिला घेऊन चाललेले आहे पालखीला. पाहू शकता तुम्ही आतमध्ये आलेले आहेत. आतमध्येही खूप छानसं डेकोरेशन होतं, मला खूप आवडलेलं आहे आतमध्येही डेकोरेशन. पहा तुम्ही पाहू शकता खूप मस्त होतं, तुम्ही पाहू शकता. हे पहा मंदिर, देवीचं मुकुट वगैरे खूप छान आहे. आणि इथे ही कुंड आहे, इथे असे घागर निघतात असं म्हणतात, याचंही रहस्य खूप आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी याचंही रहस्य दाखवणार आहे. हे पहा किती छान सजवलेलं आहे देवीला मस्त. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही परत मिरवणुकीला आलेलो आहे. ही मे हे काठीचं मला रहस्य काही कळलंच नाही, मी मामाला विचारून तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. छानसं मिरवणूक चाललेली आहे. सकाळी आम्ही लवकर उठून आलेलो आहे आणि आता इथे पालखीचीही मिरवणूक चालू झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त सगळी गर्दीच गर्दी होती. इथे ती घागर वगैरे घेऊन चाललेले आहेत तिकडे कुंडामध्ये. याचंही खूप रहस्य आहे. तुम्ही जर खोलवरती जर गेलात तर खूप काही तुम्हाला शिकण्यासारखं आहे. त्या त्या देवीचं खूप काही रहस्य तुम्हाला माहीत होईल. आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे, घरी जायला निघालेलो आहे. दुसऱ्या दिवशी यात्रा संपलेली आहे. सो आम्ही इकडे गावाकडून इकडे शहराकडे निघालेलो आहे. तुम्ही पाहू शकता तिथे आम्हाला हे रांजन खळगे वगैरे दिसले येताना. खूप छानसं होतं हे रांजन खळगे. खूप खूप म्हणजे प्राचीन काळापासून हे आहे, याचंही रहस्य आहे खूप काही. आता आम्ही घरी चाललेलो आहे. इकडेही नदी आहे एका साईडनं, नदीकडून इकडे ते देवीकडे ते पाणी येतं, हे रांजन खळगे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजूनही डिटेल सांगण्याचा प्रयत्न करीन. सो आता बाय बाय.